आज मराठी नववर्षाच्या दिनी नगर शहरातून जगद्गुरू स्वामी narendracharya महाराज भक्त मंडळाच्या वतीने भव्य न मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले. पारंपरिक वेशात महिलांनी मिरवणुकीत सहभाग नोंदवला. हिंदू संस्कृती जपावी, हा ठेवा कायम जतन करावा या हेतूने मिरवणूक काढण्यात आली.
आज गुढीपाडव्याच्या निमित्ताने जगद्गुरू narendracharyaji महाराज भक्त मंडळाच्या वतीने नगर शहरात भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. आज हिंदू वर्षाच्या पहिल्या दिवशी म्हणजे गुढीपाडव्याच्या दिवशी हिंदू धर्माची संस्कृती जतन राहावी तसेच हा वारसा पुढे चालवावा या उद्देशाने स्वामीजींनी प्रत्येक जिल्ह्यामधून आज गुढीपाडव्याच्या निमित्ताने गुढीपाडव्याच्या दिवशी भव्य अशी शुभ यात्रा काढण्यात आली. त्याचबरोबर आज नगर जिल्ह्यातून चौदाही तालुक्यातील भाविक उपस्थित होते. ही शोभयात्रा सकाळी आठ वाजल्यापासून तर दुपारी बारा वाजेपर्यंत होती. यावेळी अहमदनगर जिल्हा भक्त सेवा मंडळ अहमदनगरचे जिल्हाध्यक्ष अनिल वाघे, अजय मोरे, सुभाष शिंदे आणि इतर पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी नगरकरांनी मोठी उपस्थिती दर्शवली.
संत श्री विभूषी जगद्गुरू रामानंदाचार्य श्री स्वामी narendracharyaji महाराज यांच्या प्रेरणेतून आज हिंदू वर्षाच्या पहिल्या दिवशी म्हणजे गुढीपाडव्याच्या दिवशी हिंदू धर्मियांची संस्कृती ही जतन करावी, ती जतन राहावी, तसंच वारसा पुढे चालावा या उद्देशाने स्वामीजींनी प्रत्येक जिल्ह्यामधून आज गुढीपाडव्याच्या निमित्तानं शुभप्रहरी, गुढीपाडव्याच्या शुभप्रहरी आज भव्य आणि दिव्य अशी शोभायात्रा काढण्यात आलेली आहे. त्याचबरोबर आज नगर जिल्ह्यातून नगर जिल्ह्यातील चौदाही तालुक्यातील भाविक आज या ठिकाणी उपस्थित राहिले आणि सकाळी आठ वाजल्यापासून तर दुपारी बारा वाजेपर्यंत सुमारे दहा हजार लोकांच्या उपस्थितीत आज ही नगर शहरातून भव्य आणि दिव्य अशी शोभायात्रा निघत आहे. ह्या मिरवणुकीसाठी नगरकरांनी जे सहकार्य केलं, ज्या परवानग्या मिळाल्या, ज्या रस्त्यासाठी ब भाविकांनी, भक्तगणांनी आणि गुढी आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी जे सहकार्य केलं त्याबद्दल श्री संप्रदायाच्या वतीनं सर्वांना हार्दिक हार्दिक आणि हार्दिक शुभेच्छा.
प्रतिनिधी जुनेद शेख सह ब्युरो रिपोर्ट, जीवन न्यूज, महानगराची लाईफलाईन, अहमदनगर.